नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसं स्वामी कसा आज बघा, स्वामी मी माझी तयारी झालेली आहे आणि गुढी पण उभारलेली आम्ही आणि कशी छान रांगोळी वगैरे काढून पूजा वगैरे केलेली. तर इथं बघू शकता तुम्ही कशी रांगोळी काढलेली ते ती. आणि त्यानंतर थोडंसं मी आवरून माझं परत एकदा छान फोटोज वगैरे काढले. त्यानंतर मिशोवरून मी काही पार्सल मागवले होते, तर दोन्ही पार्सल एकाच दिवशी आलेले होते. तर इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवते काय काय आलेलं आहे ते. तर मी मागवलं होतं सोप डिस्पेन्सर, म्हणजे आपलं भांडे घासण्याचा स्पंज आणि ते खाली बॉक्स वगैरे असतो त्याला तसा. तर मी पण फर्स्ट टाईमच मागितला, तर आता यूज तर करून बघणार आहे कसं वापर होतो याचा ते. एक ते मागवलं होतं कारण खूपच साबण वगैरे पाणी वगैरे खूप साचतं साबणीमध्ये आणि सारखं सारखं ते हात वगैरे धुवायचे असले का साबणच घ्यायला लागते आणि ते खूप पाणी पाणी होऊन जातं साबणीचं आणि साबण पण खूप वेस्ट जाते, त्यामुळं ते मागवलं होतं मी. आणि इकडं दुसरा टिफिन मागवला होता जो देवच्या पप्पांसाठी, देवच्या पप्पांनी मागवला होता. म्हणजे ॲक्च्युली मुलांना पण कामात येतो, आम्ही कुठे बाहेर जात असतो फिरायला जात तेव्हा, त्यासाठी तो टिफिन मागवलेला होता. आणि त्यात बॉटल पण होती एक, त्या बॉटलसाठी खास तो मागवला होता. म्हणजे आम्ही मॉलला ती बॉटल बघितलेली होती, पण तिथं ती जरा वरचं जे असतं ते काचेचं होतं त्याचं झाकण, त्यामुळं आम्ही नाही म्हटलं कारण मुलं तोडून टाकतील ते झाकण, त्यामुळं आम्ही ती तेव्हा नाही घेतली. तर इकडं आम्हाला थोडं प्लास्टिकचं वगैरे झाकण आहे त्याला असं भेटलं, तशीच बॉटल सेम. तर मग आम्ही तो ऑर्डर केला, टिफिन पण आणि बॉटल पण. तर असे काही आलेले होते त्यामधले डबे वगैरे. तर छान आहे टिफिन, म्हणजे त्याचं स्टील पण छान आहे. आणि अजून एक डब्बा आहे त्यामध्ये प्लास्टिकचा, खाली चमचा वगैरे सगळंच आहे आणि बॉटल पण छान आहे.
नमस्कार, मी Vaishnavi आणि सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. तर सर्वात प्रथम आज गुढीपाडवा आहे, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी माझा परत एकदा फर्स्ट vlog अपलोड करते आहे. तर माझा आजचा फर्स्ट vlog तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा. माझे व्हिडिओ यापुढे मी नक्की कंटिन्यू टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि प्लीज माझे व्हिडिओ जर आवडत असतील तुम्हाला तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा. मला subscribe खूप कमी येत आहेत, तर प्लीज तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे.
तर प्लीज subscribe करा. आणि मी आता आजच्या गुढीपाडव्याला संकल्प करते की मी पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत माझे भरपूर सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स होतील अशी आशा आहे आणि मी त्यासाठी खूप प्रयत्न करणार आहे. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आता मी स्वयंपाकाला वगैरे लागते. इकडे स्वामी झोपलेला आहे झोळीमध्ये, तर दाखवते तुम्हाला. आणि देव जी आहे तर देव गेलेली गावाला, सासर माझ्या गेलेली सासरी, तर त्यामुळे ती नाही आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट करा आणि प्लीज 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 जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. नवीनच आहे तर प्लीज थोडासा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, तोपर्यंत बाय बाय.